मित्रांनो, आजचा रॅपिड फायर आपण घेणार आहेत जिग्नेश शिंदे, मराठी मीडियमचा विद्यार्थी आहे, पाचवीचा विद्यार्थी आहे. तर सुरू करायचं जिग्नेश? ओके. मी क्रिकेट खेळतो.
I play cricket.
मी शाळेत जातो.
I uh, go to school.
मी तारक मेहता पाहतो.
I watch Tarak Mehta.
Me coffee पित नाही.
I don't uh, uh, drink coffee.
Me car चालवत नाही.
I don't drive car.
Me non veg खात नाही.
I uh, don't eat non-veg.
मी पुस्तक वाचतो.
I read book.
तुम्ही क्रिकेट खेळतात का?
Uh, do you play cricket?
तुम्ही आयफोन यूज करतात का?
Uh, do you use iPhone?
तुम्ही गार्डनमध्ये जातात का?
Do you go to garden?
तुम्ही अंडे खातात का?
Do you eat uh, eggs?
eggs. मी इंग्रजी बोलू शकतो.
I can speak English.
मी एक डझन केळी खाऊ शकतो.
I can uh, eat uh, एक डझन egg one dozen uh, banana.
banana. <laughs> Okay. मी गुजराती बोलू शकत नाही.
I cannot speak Gujarati.
अ, मी स्वयंपाक बनवू शकत नाही.
I cannot make food.
आम्ही लवकर उठायला पाहिजे.
We should uh, early get up in the morning.
We should नंतर get up. I we should get up early in the morning.
We should get up early in the morning.
आपण जंक फूड खायला नाही पाहिजे.
Uh, we should not eat junk food.
आपण वेळ वाया घालवायला नाही पाहिजे.
Uh, we should uh, not uh, waste uh, time.
Okay. अ, मी मास्क परिधान करायला पाहिजे.
We sh- uh, I should wear mask.
आम्ही उद्या मुंबईला जाणार.
I will sorry.
आम्ही आम्ही
We will go go to Mumbai.
आई आज डोसे बनवणार.
Mother uh, will make dosa.
Very good. पप्पा आज उशिरा येणार.
Father uh, will.
uh, come
Late.
uh, late.
मी चहा पिणार नाही.
Me, I will not drink tea.
Okay. अं, मी मंदिराला जात आहे. On going.
Uh, I am go going to temple.
मी पुस्तक वाचत आहे.
I am uh, reading book.
अं, mummy स्वयंपाक करत आहे.
Mother ma- uh, making mother is making uh, food.
माझा भाऊ तारक मेहता पाहत आहे.
Uh, my bro- um, brother brother is watch Tarak Mehta.
पाहत आहे, on going.
Uh, watching uh, Tarak Mehta.
Okay. अं, Rohan video बनवत आहे.
Rohan uh, is make videos.
बेटा, ऑन गोईंग आहे.
Making videos.
Okay. अं, Pankaj car चालवत आहे.
Pankaj uh, is driving car.
आई कपडे धुत आहे.
Mother is uh, washing cloth.
Okay. अं, मी खेळत होतो.
Uh, I was play playing. I was playing.
Okay. अं, मी पुस्तक वाचत होतो.
I uh, was read book.
वाचत होतो.
I was reading book.
Okay. अं, माझी बहीण चहा पीत होती.
My sister wa- was uh, drink tea, drinking tea.
Okay. अं, Meena ludo खेळत होती.
Meena was uh, play playing Ludo.
मी माझ्याजवळ कार आहे.
Uh, I have a car.
माझ्याजवळ आधार कार्ड आहे.
I have a Aadhaar card.
माझ्याजवळ पॅन कार्ड नाहीये.
I, I uh, don't have a PAN card.
अं, माझ्याजवळ वेळ नाहीये.
Uh, I don't have uh, time.
Okay. काल माझ्याजवळ पाचशे रुपये होते.
Uh, I had two S.
Had to नाही, फक्त had.
I had uh, I had yesterday Uh, five rupees.
Five किती सांगितले मी? Five hundred five.
Five hundred rupees.
Okay. माझ्या पप्पांजवळ लुना होती.
Um, my, uh, my father ha- had two uh, Luna.
तू कशाला? Had Luna.
Uh, had Luna.
Okay. मला अ, स्वयंपाक करावा लागतो.
I had to uh,
लागतो प्रेझेंट आहे.
I have to make food.
मला शाळेत जावं लागतं.
I shou I, I have to uh, go to school.
Okay. अ, मला कपडे धुवावे लागतात.
मला कपडे धुवावे लागतात. I wash.
करावं लागतं, मजबुरी आपली.
अच्छा, I I have to wash clothes.
Okay. तर मित्रांनो, जिग्नेशने आपल्या पद्धतीने फार छान असा प्रयत्न केलेला आहे, कारण की जास्त करून लोकांची मेंटॅलिटी अशी असते की मराठी मीडियममध्ये शिकलेला मुलगा हा छान पद्धतीने english नाही बोलू शकत. त्याने ट्राय केला, अ, म्हणजे त्याच्या पद्धतीने थोडं फंबल झालं, थोडं हेजिटेशन झालं, परंतु त्याने फार छान प्रयत्न केलेला आहे. आणि जर मित्रांनो, तुम्ही पण जर मराठी मीडियममध्ये शिकत असाल तरीसुद्धा तुम्ही पण छान पद्धतीने english बोलू शकतात. Thank you.